नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर चला आता जास्त वेळ न घालवता ब्लॉगला सुरुवात करूया. आज मूग मूग शिजत घातलं होतं सकाळी, पण त्याच्यामध्ये किडे नव्हते, ऊन कडक पडलं होतं म्हणून मम्मीने सांगितलं की थोडा वेळ उन्हात घालूया. तर दीदीने ते उन्हात घालून घेतलं आणि बघा शेतामधलेच ना हे कवळे कणीस आहेत ना ते आणले होते दीदी, ते सोलत होते.
नको जाऊ पुढं.
तिला खूप आवडतं खायला म्हणून ती सोलून भाजून सगळ्यांना तिने दिलं पण आणि तिने स्वतःनं पण खाल्लं. संध्याकाळची वेळ झाली होती तर संध्याकाळी चकली करायचं सुरू होतं, आम्ही मा सासरी जाणार म्हणून देण्यासाठी. तर संध्याकाळी मम्मीचं काम असतं ना ते त्या टायमिंगला झालंच पाहिजे असं असतं. म्हणजे कोंबड्या कोंडायची होती, कोंबड्यांची पिल्लं कोंडायची होती, बदकं कोंडायची होती, त्याच्यासाठी ना ती गोट्यामध्ये गेली होती, तिकडेच खुरवड आहे तिकडे ती तिचं काम करून येणार होती. तोपर्यंत तिने मला सांगितलं की चिवड्यासाठी ना शेंगदाणे तळून ठेव, मी आलेच. तर बघा दीदीचा दीदीला कणसं भाजायची होती, पण माझं काम व्हायसाठी ती वाट बघत होती. तोपर्यंत म्हणली थोडासा मी व्हिडिओ काढते. मी म्हणलं ठीक आहे चालतंय, तोपर्यंत माझं पण काम होतंय.
माझं मग काम होत आहे.
तर संध्याकाळी मस्त असं वातावरण असतं आणि लाईट एवढी जास्त दिसत नाही, कारण मेन चुलीच्या वरतीच की नाही आकाश आकाशकंदील लावलेला आहे ना, त्याच्यामुळे असा जास्त प्रकाश नाही पडत, तरी पण ठीक होतं उजेड. स बघा इथे सगळा पसारा काढून ठेवलेला आहे आणि आता विशूची आणि भैयाची गावात जायची तयारी चालली आहे संध्याकाळचे दूध घालण्यासाठी.
काढ काढच तर दुसरं लाल होतेत ना. आलंय आलंय काढ. कच्च राहिलं तरी कडक होतात तेलात.
आणि ही अशी कामं ना संध्याकाळच्या वेळेला करायला छान वाटतं, एकदम मस्त थंड हवा सुटलेली असते. आणि चुलीवरती करायचं म्हटलं की जास्त असं उष्णता ऊब पण लागत नाही. तर मला तरी पण ना बारीक हवा येत होती ना, त्याच्यामुळे ना धूर पण लागत होता, म्हणजे तो इकडून तिकडे हवा जात होती. तर आता बघा हे माझे वडिलांचे मामा, बाबांचे मामा आले, ते थोडेसे गप्पा मारत होते. ते आजच आले होते आणि त्यांच्या गप्पा म्हणजे आमचे जे पंजोबा होते त्यांच्या काळातले त्या गप्पा मारत होते. माझ्या आजीचे भाऊ आहेत, म्हणजे वडिलांचे मामा आहेत, तर त्या जुन्या खूप आठवणी सांगत होते.
बाहेर एखादाच कोणतर राहिला तर मळ्यात ते बी नवरा बायको, ते बी त्यांच्या खोल्या बांधलेल्या पहिल्या होत्या त्या. असं होतं ते गहना कुठं काय कुठं काय होतं का नाही, त्याच्यामुळं कोणतं राहत होत होतं, असं होतं.
ते लव खोबरेल तेल मगाशी चिरतानाच मम्मीने
मागच्या एका व्हिडिओमध्ये ना मी रिंगणी टॅमा टोमॅटोविषयी सांगितलं होतं. रिंगणी टोमॅटो म्हणजे स्ट्रॉबेरी टोमॅटो आपण इकडे म्हणतो शहरामध्ये. खरं तर गावाकडे रिंगणी टोमॅटो म्हणून छोटे छोटे टोमॅटो असतात एकदम स्ट्रॉबेरीच्या साईजची. तर ते मी दाखवलं होतं आणि माहिती पण सांगितली होती. तर मम्मीने राईस बनवला होता लसूण कोथिंबीर आणि रिंगणी टोमॅटोची फोडणी टाकून, आणि मिरचू बनवलं होतं. मिरचू तर खूप छान लागतं. ते छोटे छोटे टोमॅटो आहे ना ते कट करून टाकले आणि त्याच्यामध्ये मिरची कट करून टाकली, लसूण कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं, एवढं छान लागतं ना. आणि ते पण लोखंडी तव्यात केलं होतं. आणि आता शेंगदाण्याचं कूट ह्याच्यामध्येच करून घेतलं. खलबत्ता असतो ना लोक दगडी, त्याच्यामध्ये करून घेतला. आणि राहिलेल्या ज्या मिरच्या असतात ना त्याच्यात ठेसा ठेसा पण करून घेतला. जेवताना खूप मजा येते खरं गावाकडं. ह्या गोष्टी नेहमी नेहमीच खायला मिळतात, त्यामुळे ना अशी मस्त वाटतं. आता ही घरची गावरान अंडी आहेत, तर ती रोज तळून आम्ही खातो. तर त्याची पण पोळी बनवून घेतली सगळ्यांसाठी. तर बघा इथे रेयांची मस्ती चाललेली आहे पाणी खेळायसोबत, आणि त्याचा दादा विशू दादा पण तिथेच होता. तर दोघांची मस्त मस्ती चाललेली होती. आणि अशाच प्रकारे आपण या व्हिडिओला व्हिडिओचा शेवट करूया. चला भेटू नंतर, बाय.